हातात पेट्रोलची बॉटल घेतली आहे, काय नेमकं कारण आहे?
सर, आता हे घर वाचवण्यासाठी आम्हाला काहीही करावं लागेल, कोणत्याही थळावर जावं लागेल, ते आता आम्ही करायला तयार आहे. ही पेट्रोलची बाटली यासाठी आहे की मी आता इथेच उभं राहून जर माझं घर तोडणार तुम्ही तर मी जीव देणार. माझ्याकडे दुसरा काहीच ऑप्शन राहणार नाही आहे. मी हे घर सोडू शकत नाही. माझा सगळा खर्च, माझा जेवढी कमाई आतापर्यंत मी कमवली ती सगळी ह्या घरामध्ये लावलेली आहे. आता सगळं काय आहे, CM सरांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की 65 बिल्डिंग्समध्ये ह्या तुम्हाला काहीच होणार नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आता ही 65 बिल्डिंगची कारवाई अजून चालू आहे, काही झालेलं नाही. तर KDMCवाले कशी येऊन नोटीस लावून जाते आम्हाला दररोज. आता आम्हाला मानसिक त्रास खूप होतो आहे. आता आम्ही मानसिकली, मेंटली पूर्णपणे आता डिस्ट्रॉय झालेले आहे. आता आमच्यामध्ये एवढी हिंमत नाही राहिली आहे की आम्हाला कुणाशीच घेणं नाही आहे, ना गव्हर्नमेंटशी, ना बिल्डरशी, ना जमीनदाराशी. तुमचा काही जो जमीनदार आणि बिल्डर, तुमचा काही तुमचा फॅमिली मॅटर आहे तो तुम्ही तिथे सॉल्व्ह करा प्लीज. आम्हा गोरगरिबांना याचा त्रास देऊ नका.